मित्रांनो बघा, इथे दुंदरे गावातील महादेवचा नंदी आलाय बघा. काय नाव आहे आपल्या? मित्रांनो बघा, समोर तुम्हाला महादेवाचा नंदी दिसत असेल, दर्या. आणि बाबा तुमचा परिचय सांगा, कुठून आले तुम्ही? अं, दोंदऱ्यावरून. अं, किती वर्षापासून तुम्हाला शौक आहे बैलगाडी शर्तीचा?
कमीत कमी वीस वर्षापासून शौक आहे.
वीस वर्षापासून.
माहिती झाल्यापासून शौक आहे आमच्या घरामध्ये, वडिलांच्या पासून.
हा, आतापर्यंत कोणते कोणते नंदी तुमच्याकडे होऊन गेलेले आणि आता कोणते आहेत?
आता आली म- मल्हार बाजी, मल्हार येतो मल्हार.
बघा इकडे महादेवचं नंदी, काय नाव आहे? बघा मल्हार बैल आहे मित्रांनो, महादेवचं नंदी. आणि इकडे एक महादेवचं नंदी आहे. आज कसं कसं काय नियोजन आहे, काय म्हणजे कसं काय असेल, शर्यत जमलेली आहे का?
नाही सर, जमले नाही, जमून आलो.
ओके, नंतर भेटतो तुम्हाला. बघा मित्रांनो, खूप सारे हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये महादेवाचे नंदी आलेले आहेत बघा. तुम्हाला दाखवतो मी किती सारे आलेत बघा महादेवाचे नंदी. बघा इथे दुंदरे गावातील महादेवाची नंदी आहेत दोन हे. बघा इकडे खूप सारे महादेवाचे नंदी आलेले आहेत बघा. हा बघा मित्रांनो, आपल्या गावातील निल्या बैल पाहू शकतात तुम्ही. आणि तिकडे मित्रांनो छोटी छोटी वासरं पण पाहू शकतात, घेऊन आलेले आहेत बघा. छोटा वासरू पाहू शकतात, खूप छान आहे. हा, खूप सारी बैला घेऊन आलेत बघा अड्ड्यामध्ये आज. मित्रांनो बघा, हरिग्राम गावचा वाघ पाहू शकतात तुम्ही, विठ्ठल बैल पाहू शकतायत. आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये म्हणजे घरच्या अड्ड्यामध्ये मित्रांनो उपस्थिती लाभली आहे बघा, पाहू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो तिथे विठ्ठल बैलाचे मालक आहेत बघा, बाबा पाहू शकतात तुम्ही. बाबा पण आलेले आहेत आज, जवळच अड्डा आहे त्याच्यामुळे घेऊन आलेले आहे आपल्या महादेवच्या नंदीला आणि शर्तीचा आनंद घेण्यासाठी. बघा मित्रांनो, खूप सारी महादेवाची नंदी आलेले आहेत बघा आज. बघा इकडे पण भरपूर सारी नंदी आहेत बघा. भाई मारू नकोस. मित्रमंडळी सुद्धा आलेले आहेत. मित्र तुम्ही कुठून आले? पाली गावातून. कोणते कोणते महादेवाची नंदी घेऊन आल्यात आज? ओके मित्रांनो बघा इथे महादेवाचं नंदी आहे बघा.
मित्रांनो बघा तिकडे जागवार ग्रुपची पोरं सुद्धा आलेले आहेत बघा, तिथे बसलेले आहेत. आणि मित्रांनो आपले रोशन भाई सुद्धा आलेले आहेत आज अड्ड्यामध्ये. रोशन भाई आज कोणता नंदी घेऊन येणार आहे?
आज जागवार पुष्प आहे.
ओके,
आज काय आता दोन तीन गाड्या आम्ही विचारलं पण नाही जमत. आता बघू काय करायचं यांचं. शर्त होणारच शंभर टक्के.
हे मैत्रीपूर्वक शर्यत होणार आहे मित्रांनो. चला thank you. मित्रांनो बघा महादेवाचा नंदी पाहू शकतात, आताच खरेदी केलेली आहे आपल्या गावातील स्वप्नील पाटील यांनी. बघा एक काय नाही आपल्या महादेवाच्या नंदीचा शंभो. बघा मित्रांनो शंभो आहे. कधी खरेदी केली? पंधरा दिवस. शर्यत वगैरे खेळलाय की नाही अजून? खेळायचे का? एक पण शर्यत झाली नाही ना अजून? किती वर्षाचा आहे? ओके बघा दीड वर्षाचा आहे मित्रांनो शंभो. स्वप्नील पाटील यांचा आहे आणि मित्रमंडळींचा. इथे मित्रमंडळी सुद्धा आले आहेत बघा. कुठून आले दादा तुम्ही? सुकापूरवरून. ओके बघा सुकापूरवरून आलेले आहेत बघा.